इतिहासाची दखल ही देश पातळीवर घेतली गेली. आपण शेताभातात राबणारी माणसं, इंद्रजित भालेरावांची कविता मी तुमच्या भागात फिरत असताना भाषणामध्ये म्हणायचं, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा माझ्या दोस्ता. ही कविता आपण म्हणायचं इंडियातल्या पोरानं गावाकडे यावं, गावातली माणसं कशी उन्हातानामध्ये राबतात बघावं, ते कशी हाला अपेष्टामध्ये जगतात ते बघावं, त्यांचं खळं कसं लुटलं जातं या आणि त्याच्या हातात एंडोसल्फानचा डबा येतो या त्यानं बघायला यावं, खळं कोण लुटतं या त्याला कळावं म्हणून गावाला यावं. पण मारकडवाडी गाव भाग्यवान आहे, खळं लुटणारा गावात आला. केवढं भाग्यवान पडळकर साहेब. आम्ही ह्यांना म्हणायचं, अरे दिवसा ढवळ्या तुझं खळं हे लुटतं या, त्यामुळं तुझ्या बापाच्या अंगावर धडूत कपडा येईना झाला या. ते म्हणायचं ते गावल कुठं, पण मारकडवाडी बहादर आहे तर त्याला गुलवत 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 बरोबर गावाकडे आणलं. आता इंडियातला मोठा चोर राहुल बाबा बी येणार आहे, पण ती येताना एक बोर्ड लावून ठेवा, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, कसा गावाकडे आला बाबा. म्हणजे राहुल बाबा कुठं जात होत? अमेरिकेला, जपानला, रशियाला. त्याला माहीतच नाही की या इंडियामध्ये भारत नावाचा देश आहे आणि साधी साधी दगड मातीची बी घरं आहेत. राहुल बाबा, आम्ही बी तुमचं स्वागत करू. हाय असाच मंडप ठेवू, तुम्ही म्हणला तर भटजीला बी बोलू, कारण गावाकडच्या मंगल अष्टका ऐका जरा कशा असत्या त्या.
पण त्याचं एक स्वप्न आहे राहुल बाबाचं, मेरी शादी कब होगी? जब मैं पंतप्रधान बनने के बाद होगी. मरकडवाडी गाव हुशार आहे. इथं पडळकर साहेब सांगतील त्यांना बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यायची आहे, बिचाऱ्याचं लगीन झालं पाहिजे. पोलिसांना मी विनंती करतो त्यांना दोन डबं मांडून देतील, बॅलेट पेपरवर मतदान होऊन दे, तो गडी निवडून येऊन दे आणि त्याचा शपथविधी इथंच करतो आणि अक्षदा बी इथंच टाकतो. पण पवार साहेब लय हुशार आहे, त्याच्या लक्षात आलंय की आपण हरायला का लागलो, हरायला का लागलो त्याच्या लक्षात आलं या. आणि म्हणून पहिल्यांदा बारक्या गावात येऊन पवार साहेब बसलं. का बसलं? पहिल्यांदा राजकीय हत्या त्यांची झाली या 50-60 वर्षात पहिल्यांदा ते गैवर घालायला गावात आलं या. पण त्याला कसं गैवर घालायचं आपण सांगितलं पाहिजे. आपल्या गावगाड्यात असतो का नाही गैवर? आता तुला कोण आहे का ग? पुन्हा मग एखादा जवळचा असला तर म्हणतो आता मी कसा जगू, कसा राहू, काय त्याला सांगितलं पाहिजे असा गैवर घाल. मग आपण म्हणायचं बॅलेट पेपरच तुला कशी आठवण येते या, इव्हन मशीन तुझा कसा घात केला या. आता यांचा गैवार कार्यक्रम चाललाय. अरे नवं तंत्रज्ञान हे आणलं कुणी? राजीव गांधींना आणलं. त्यावेळी हे म्हणायचे टीव्ही आम्ही आणला, टेलिफोन आम्ही आणला, लाईटवर रेल्वे आम्ही आणली, पुलं आम्ही आणले, विमान आम्ही आणलं, ईव्हीएम मशीन आम्ही आणलं, आणि आता हे कसं आलं?
हे ईव्हीएम मशीन कसं आलं? गोपीचंद पडळकर निवडून आलं. आता हे असं चाललंय काय? तुम्हाला ह्यांना बॅलेट पेपर का पाहिजे माहित आहे का? बॅलेट पेपरवर मतदान झालं, पोलिंग बूथवर ठप्प बी हीच मारती ती.
आपकी।
राजेश खन्ना मतदान करतोया आणि त्याला सपोर्ट कोण करताय? राजीव गांधी आणि सोनिया गांधी. आता या मशीनला सपोर्ट करायला येत नाही, बरोबर आहे ना? खटक्यावर बॉट, जाग्यावर पलटी. आणि बॅलेट पेपरवर मतदान झालं की काय होतं? दोन चार मतांना हरायला लागलं की मग दोन चार बॅलेट पेपर तोंडात घालायला येते ती, गिळायला येते ती. आता एवढं मोठं मशीन गिळायचं कसं? बरोबर आहे? काय पेपर फाडायला येते ती, काय खिशात घातलं आणि आपल्या एखाद्यानं ऑब्जेक्शन घेतलं, ह्यानं खिशात घातलं खिशात घातलं तर गडी पळून जातो या. म्हणून यांना बॅलेट पेपरवर पाहिजे आहे, दुसरं कारण काही नाही. आणि पवार साहेबांना झोप लागना, 60-70 वर्ष सत्ता भोगली, माणूस शांततेनं झोपला पाहिजे हो का नाही? इथं आता आमचं काका बसले, दाढी पिकली या, पिकले का नाही? तुम्ही काय म्हणता? प्रपंच लेकरांचा. आता मी निवांत, पण ही गडी म्हणताय का? हे लेकरा बाळाचा प्रपंच म्हणायलाच तयार नाही. ह्यांना सवय लागली या सत्ता, माग पुढं पोलीस गाड्या, ह्यांना सवय लागली या. अधिकाऱ्यांना तंबी द्यायचे सवय लागली. आणि पहिल्यांदा देवाभाऊ नावाचा बाप या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आला. नाहीतर तुमच्या लक्षात आलं का, हे कुणाला बोलू देत नाहीत. कोण ह्यांच्या विरोधात बोलला, रामभाऊ तुम्ही आता आलाय मैदानात, आम्ही 40 वर्ष झालं ह्यांच्या समोरच आहे. रामभाऊ एखादा डाव जर पवार साहेबांना टाकला तर काय म्हणतात? पैलवानानं लंगोटा घातला, पैलवानानं ढाकव घेतलं, पवार साहेबांनी आता नवा डाव काढला, लंगोटा आमच्या बानं घातला. ह्यांच्या हातात बी कवा लंगोटा नव्हता, पण दरबारातले हुजरे साहेबांनी नवा डाव काढला. अरे गेली 40 वर्ष आम्ही यांचा डाव बघत होतो, पण देवाभाऊ नावाचा वस्ताद या महाराष्ट्राच्या मातीत आला आणि बारामतीचा तो पैलवान नव्हता, तुझी भोपळा होता. कुठला पैलवान आलाय? अरे नवं तंत्रज्ञान तुम्ही आणलं, ईव्हीएम मशीन कुणी आणलं? काँग्रेसनं आणलं 2004 ला. त्यावर तुम्ही निवडणुका लढवल्या. केंद्रामध्ये 10 वर्ष सत्ता तुम्ही भोगली, राज्यात 10 वर्ष सत्ता तुम्ही भोगली, आणि आता म्हणायला लागले ईव्हीएम मशीन गडबड करतया. मग तुमची पोरगी निवडून लाखानं आली, तवा ईव्हीएम मशीन चांगलं. रोहित पवार गेल्या वेळी निवडून आलं, ईव्हीएम मशीन चांगलं. गेल्या वेळी 2019 ला तुम्ही सगळे निवडून आला, उद्धव ठाकरेला बिचाराला कळलं नाही, ते मातोश्रीतच बसून होत, त्याला माहीतच नाही बाहेर काय चाललाय खेळ. त्याला दाखवलं गाजार मुख्यमंत्री पदाचं, ते बी गेलं. आपल्या गावाकडे नाही का शेळीच्या पुढं मुगार धरल्यावर शेळी पळत सुटती, ते पळालं. पवार साहेब हुशार, त्याला माहित होतं ह्यो गडी आजारी आहे आणि त्यात आला करोना. पवारानं त्याला सांगितलं, तू बाहेर पडशील तर तुझं सगळंच जाईल, पैसा अडका, तू बघत गप ते जपून बस, तुला लागल तेवढं पोच करतो. त्याला केलं चिल्लर पोच आणि पोत्यात नोटा हाणल्या हिनी. ते फसलं, ते बिचारा बाहेरच निघालं नाही. मग उद्धव ठाकरे कशावर निवडून आलं तर त्याचं गडी ईव्हीएम वर ते चाललं, काँग्रेसचं ईव्हीएमचं गडी चाललं, सरकार बनवलं ते चाललं, लोकसभेला तुम्ही निवडून आला ते चाललं. त्यावेळी काय म्हणले, महाराष्ट्रातल्या जनतेनं ठरवलेलं आहे की हे सरकार घालवायचं म्हणून मतं दिली. तवा सुद्धा फेक नेरेटिव्ह तुम्ही पसरला. परवा 2 दिवसापूर्वी आकडेवारी आली, आम्हाला 56 लाख मतं पडतात. माझ्याकडे ती आकडेवारी आहे, मला वाटतंय काय गणित बी भारी आहे. ते म्हणले 2024च्या लोकसभेमध्ये आणि आत्ताच्या विधानसभेमध्ये आम्हाला मतं पडली 58 लाख.
मग आमचा 10 गडी कसं निवडून आलं? दादाला पडले 56 लाख, 41च कसं निवडून आलं? अरे लोकसभेला भाजपला 1.5 कोटी होती, 9 निवडून आली. तुम्हाला 58 लाख मतं पडली, 8 गडी तुमचं निवडून आलं. मग 1.5 कोटीवाल्याचं 9 येते ते आणि 58 लाखवाल्याचं पवार साहेबाचं 8 गडी निवडून येते ती. तुमचं गडी वाढलं कसं? काँग्रेसला 96 लाख मतं पडली लोकसभेला, गडी निवडून आलं 13 आणि 1.5 लाख 1.5 कोटी पडलं, त्याचं गडी किती निवडून आलं? 9. भावानो, यांना लक्षात आलं बॅलेट पेपरवरती घोटाळा करता येतो. पूर्वी आपण घोटाळा केला. भंडारा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभा राहिले, 18,000 मतानं पराभव झाला. पण त्या ठिकाणी कागदावरची बॅलेट पेपरवरची मतं बाद किती दाखवली? 72,000 मतं बाद दाखवली. आणि त्यावेळी जयप्रकाश नारायण म्हणले, ह्यात काहीतरी गडबड दिसते या, घोटाळा दिसतो या. अरे ईव्हीएम मशीन कायदा कुठे केला? लोकसभेमध्ये. सरकार कुणाचं? तुमचं. म्हणजे एकदा कायदा झाला की तो कायदा जनतेनं, राज्यकर्त्यांनी पाळायचा असतो या. संसद हे कायदे मंडळ आहे. पण बघा, कायदा आपल्याला पाळायला सांगते ती आणि संविधान हातात घेऊन शपथ घेते ती. अरे संविधान म्हणजे काय आहे? संविधानानं माणसाला व्यक्ती स्वातंत्र्य दिलं, संविधानानं माणसाला कायदा दिला. मग ते संविधान हातात घेता आणि कायदा तुम्ही पाळायचा नाही म्हणता. आणि म्हणून मी मारकडवाडीतल्या जनतेला सलाम करतो की लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते मारकडवाडी या गावानं केलेलं आहे. इथं एका माऊलीचा सत्कार झाला. अरे तिच्या पतीला तुम्ही बूथवर बसू दिलं नाही, पण आमची झाशीची राणी त्या बूथवरती उभा राहिली आणि लोकशाही वाचवली. पवार साहेब, जर माय माऊली जर आपल्या बूथचं संरक्षण करत असेल तर तुमचा राष्ट्रवादी पक्ष हा पक्ष नाही, तर ही तुमची गुंडांची टोळी आहे, गुंडांची आणि लुटारूची टोळी आहे.
आणि ती गुंडांची आणि लुटारूची टोळी या महाराष्ट्रामध्ये गाडण्याचं काम कुणी केलं असेल तर त्याचं नाव देवाभाऊ आहे. देवेंद्र फडणवीसचं ह्यांना वाईट का वाटतंय तुमच्या लक्षात आलं का? ते शाळा काढत नाही, ते कारखाना काढत नाही, ते दूध संघ काढत नाही, ते बँक काढत नाही, ते मेडिकल कॉलेज काढत नाही, ते पतसंस्था काढत नाही, ते कायच हानीना झालं या. आणि ह्यांना वाटतंय काय, आम्ही आता हाणलं या, आता ह्या गड्यानं जर आमच्याकडे नजर गेली तर आम्हानी कुठं बसायला लागल? सळीतनं भाकरी, नळीतनं भाजी. पवार साहेब देवेंद्र फडणवीसच्या विरोधामध्ये काय आहे तुमच्या लक्षात आलं का? मी जाता जाता सांगतो, आपण शेतकरी माणसं आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.